नमस्कार मैत्रिणींनो, मी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे. माझे नाव आशा सोनवणे आहे. तर हा ब्लॉग बनवण्याचा माझा पहिलीच वेळ आहे, तर नक्कीच तुम्ही मला समजू शकता. माझी थोडंसं बोलण्यामध्ये एखादा शब्द इकडे तिकडे झाला तर मला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. मला आवडेल तुमचे कमेंट्स वाचायला. आणि आपला यूट्यूब चॅनलवर टॉपिक असणार आहे आपली रोजची रुटीन, जेणेकरून आपल्या रांगोळी असेल रांगोळी, कुकिंग असेल कुकिंग, ट्रॅव्हलिंग असेल ट्रॅव्हलिंग, हे मी आपल्यासोबत शेअर करणार आहे आपल्या ब्लॉगद्वारे. तसंच माझा व्हिडिओ बघा, नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझा व्हिडिओ बघितल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका, कारण नक्कीच मला तुमचे कमेंट्स वाचायला आवडतील आणि तुम्हाला रिप्लाय पण मी करणार जसा मला वेळ मिळेल तसा. आणि सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा, कारण की जे काय आपले नवीन नवीन व्लॉग्स असतील ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार, ते तुम्हाला लगेच दिसतील. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. नक्कीच. बाय.